मी किसन चंद्रकांत नरोटे, राहणार धुळदेव. तर माझं वैयक्तिक म्हणजे मी निर्णय घेतला की आत्मदहनासंदर्भात की माझे जवळ तीन वर्ष झाले माझी केस दाखल आहे गाडी संदर्भात. माझी गाडी अकरा झिरो नऊ एम एच बेचाळीस टी एकोणनव्वद त्रेपन्न. तर ती गाडी मी एक ड्रायव्हरकडे दिलेली होती, अमोल चंदू पवार. तर त्या ड्रायव्हरकडून एच डी बी फायनान्सवाल्यांनी गाडी नेली. फायनान्सवाल्यांनी नेल्यानंतर मी गाडी ड्रायव्हरला विचारल्यानंतर ड्रायव्हरने काय मला न सांग न म्हणजे असं सांगायला तो बी म्हणजे सांगत नव्हता की गाडी कुठे आहे काय आहे. तो नुसताच वारंवार इकडे तिकडे सांगायचा. नंतर मी पोलीस स्टेशनला त्याच्या बाबतीत तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की मग तो तिथं हजर झाल्यानंतर म्हणला की एच डी बी फायनान्सने गाडी नेली. गाडी नेल्यानंतर ती गाडी त्यांनी म्हणजे केस गाडी नेली की मी लगेच केस त्यांच्यावर दाखल केली. दाखल करून मग कोर्टात केस दाखल केली. आज जवळजवळ दोन हजार बावीसपासून केस दाखल आहे त्यांच्यावर. तरी परंतु तरीही सुद्धा मला लवकर म्हणजे तीन वर्ष झाले मला न्याय मिळेना. न्याय न मिळाल्यामुळे मी वकिलांना मी वारंवार मला जे जे वकील द्यायचे ते वकील त्यांना सामील व्हायचे. वकील हे न्यायदेवता असतात, माणूस विश्वासाने वकिलावर विश्वास ठेवतो. परंतु काही वकील लोक असे असतात की ते न्याय देण्याच्या ऐवजी अन्याय देतात. ते त्याच्यानंतर ते आम्हाला म्हटले की वारंवार तुम्ही चार वकील बदलले. मग मी विचार केला की आपण सारखं जर वकील बदलल्यानंतर ते आपल्याला बरोबर वाटत नाही, म्हणून मी विठ्ठल मुकुटराव महाजन हे मल राहणार मलटण यांना मी वकीलपत्र दाखल करण्यासाठी हे हे दिले. त्यांच्याकडे म्हणजे वकीलपत्र त्यांनी दाखल केले. त्यांच्याकडे मी व माझी केस सोपवली. आज जवळजवळ त्यांच्याकडे दीड वर्ष केस दाखल होत म्हणजे ते चालवत होते. चालवत असताना त्यांना मी म्हणजे त्याचे फी बी द्यायचो मी वारंवार, तारखेनुसार फी ते जसे मागेल तसे मी फी द्यायचो. परंतु आता ज्यावेळेस आत्ता जवळजवळ तीन चार दोन हजार पंचवीसच्या पंचवीसची तारीख होती, त्याच्या अगोदर चार तारखापूर्वी ते एक गा आमची गाडी हजर करण्यासाठी आम्ही ऑ म्हणजे ऑर्डर काढण्यासाठी आम्ही अर्ज दिलेला होता. तर ते त्यांनी सांगितलं होतं की त्यांचं उत्तर येऊ द्या, त्यांचं प्रतिउत्तर येऊ द्या, असं वारंवार दोन तीन केस पुढे सर पुढेची तारखा दिल्या. त्या तारखे दिल्यानंतर शेवटची तारीख आता तीन चार दोन हजार पंचवीसची होती लास्ट, म्हणजे गाडी ऑर्डर हजर करण्यासाठी. परंतु तरीसुद्धा ते सकाळी मी त्यांच्या घरी गेलो मलटणला. त्यावेळेस त्यांना म्हटलं की मग आज तारीख आहे. ते म्हटले आठ वाजता गेल्यानंतर ते म्हटले अकरा वाजता या तुम्ही कोर्टात. मग अकरा ते दोन वाजेपर्यंत थांबलो. त्यानंतर त्यांची ते असिस्टंट आले चव्हाण मॅडम, त्यांनी सांगितलं की तुम्ही की दुपारनंतर तुमचे हे वकील येतील म्हटले, सर येतील. तर ते सर येतील म्हटल्यावर मग म्हटलं चालते, ठीक आहे. तर ते चार दोन तीन नंतर त्यांना पाच वाजेपर्यंत मी कॉल करत होतो. एक पाच ते पाच ते सहा कॉल केले, परंतु मला प्रतिउत्तर मिळालं नाही. आणि प्रति केस त्यांनी आम्हाला ते म्हणजे कोर्टाने आदेश केला दोन तीन वेळा की तुमचे वकील बोलवा, वकील बोलवा, पण वकील न हजर झाल्यामुळे आमची केस बरखास्त केली त्यांनी. बरखास्त केल्यानंतर मग मी संध्याकाळी त्यांच्या घरी गेलो. हां, घरी गेल्यानंतर ते घरी तिथे होते घरी, तर त्यांना विचारलं मी की बाबा तुम्ही का आला नाही, तर त्यांच्यावर आम्हाला प्रतिउत्तर दिलं नाही. उलट आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्हाला त्या व पहिल्या वकिलांनी ब पके पहिल्या वकिलांनी फसवलं, परंतु मी पहिल्या वकिलांनी फसवलं म्हणून मी ह्यांच्याकडे दिलं, तर ह्यां ह्या दीड वर्षात ह्यांनी काय केलं, असं म्हणजे मला मानसिक त्रास झाला. मग तुम्ही म्हटलं की मला तीन दीड वर्ष झालं काय केलं तुम्ही, मग असं मी बोललो त्यांना, तर त्याला त्याच्यावर प्रतिउत्तर दिलं नाही. ते म्हणे पुन्हा परत केस उभी करायची. मग तुम्ही सांगा, तीन वर्ष झालं मी खेटा घालतोय कोर्टात, इतकं पैसे आज पैशाचा प्रॉब्लेम यायला लागला, वारंवार पैसे देऊन देऊन. त्यांना पैसे दिलं नसतं तर आमची केस बरखास्त केली असती तरी चाललं असतं, परंतु आम्ही पैसे देत होतो, त्यांना पैसे देऊनही आमची केस बरखास्त केली आणि आमच्यावर अन्याय केला. म्हणून मानसिक त्रासामुळे त्रासासंबंधाने मी निर्णय घेतला की त्यांच्याकडे सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी आत्म त्यांच्या दारात आत्मदहन करणार आहे.